या अभंगातून संत तुकाराम महाराज हे स्पष्ट करतात की जगात जे काही घडते त्याचे खरे कारण ईश्वरी इच्छाच असते. मानवी प्रयत्न केवळ निमित्त मात्र असतात. ते आपली संत तत्वाची भूमिका स्वीकारताना विनम्रता व्यक्त करतात. काय दिनकरा केल्या कोंबड्याने खरा, काय दिनकरा केला कोंबड्याने खरा. दिनकरा म्हणजे सूर्य. कोंबडा आरवला म्हणून सूर्य उगवत नाही, तर सूर्य उगवण्याची वेळ झाली म्हणून कोंबडा आरवतो. कोंबड्याच्या आरवण्याने सूर्योदय खरा होत नाही, तो निसर्ग नियमानुसारच होतो. या दृष्टांतातून संत तुकाराम महाराज मानवी प्रयत्नांचे आणि कर्तृत्वाचे सत्य सांगतात. मनुष्य देवाला मिळवण्यासाठी किंवा परमार्थ करण्यासाठी अनेक प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नांमुळेच देव भेटतो किंवा परमार्थ साधतो असे नाही. ईश्वरी इच्छेशिवाय किंवा ईश्वरी इच्छेनुसार जेव्हा वेळ येते तेव्हाच ते घडते. भक्ताचा प्रयत्न हा केवळ कोंबड्याच्या आरवण्या इतकाच निमित्त मात्र असतो. का हो ऐसा संत ठेवा, भार माझे माथा देवा. का हो ऐसा संत ठेवा, भार माझे माथा देवा, हा अभंगाचा मुख्य आधार आहे. संत तुकाराम महाराजांना जगातील लोक संत मानतात, पण ते स्वतःला अत्यंत सामान्य भक्त मानतात. ते ईश्वराला विचारतात, का हो ऐसा संत ठेवा, तुम्ही मला असं असा संतपणा का दिला आहे? भार माझे माथा देवा, माझ्यासारख्या सामान्य भक्ताच्या माथा म्हणजे माझ्या डोक्यावर देवा हा भार, हे ओझ का ठेवलं आहेस? संतपणाचा स्वीकार करणे म्हणजे समाजाला उपदेश करणे आणि योग्य मार्गदर्शन दाखवणे. आपल्या हातून हे कार्य घडते आहे याचा अहंकार न बाळगता ते या कार्याला ईश्वराने दिलेले ओझ मानतात. यातून त्यांची परम निर्भय निर्भिमानता दिसून येते. आडविले दासी तरी का मरती उपवासी, आडविले दासी तरी का मरती उपवासी. येथे दासी म्हणजे निष्ठावान भक्त आहे, सेवक किंवा दास आहे, जे पूर्णपणे देवाला समर्पित आहे. तुकाराम महाराज देवाला थेट प्रश्न विचारतात की देवा, तुझे इतके भक्त तुझ्यावर अवलंबून आहेत, त्यांनी तुलाच आश्रय घेतलाय, तुझाच आश्रय घेतलाय. आडविले म्हणजे पूर्णपणे आश्रय घेणे. तरी का मरती उपवासी, तरीही ते उपाशीपोटी का मरतात?
ही विचारणा केवळ अन्नासाठी नाही, तर ती ज्ञान, शांती किंवा मोक्ष या आत्मिक अन्नासाठी असते. जे भक्त तुझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून आहेत त्यांना भक्तीचे फळ म्हणजे शांती, ज्ञान का मिळत नाही? त्यांना अजूनही सांसारिक दुःख का भोगावे लागते? देवाच्या औदासिन्यावर, उदासीनतेवर ही कळकळीची टीका आहे. तुका म्हणे हाती कळा सकळ अनंती. तुकाराम महाराज शेवटी वास्तव स्वीकारतात. ते म्हणतात, तुका म्हणे हाती. तुकाराम महाराज म्हणतात, हे सर्व कळा सकळ अनंती, अनंत असलेल्या परमेश्वराच्या हाती आहे. कळा म्हणजे शक्ती, सूत्र किंवा नियंत्रण. जगात जे काही घडतं ते ईश्वरी इच्छेशिवाय घडत नाही. भक्ताला दुःख देणे, संतपणाचा भार देणे किंवा कोणत्याही प्रयत्नाचे फळ देणे हे सर्व अनंत म्हणजे परमेश्वराच्या नियंत्रणात आहे. मानवाने आपला प्रयत्न करूनही अंतिम निर्णय आणि सत्ता केवळ परमेश्वराचीच असते.